तर मग मी आज जातो शेगावला क्लासला. तर म्हटलं किती अडचण आली चालेल, मी जातो म्हणजे जातो शेगावला, क्लास आहे माझी. म्हटलं आपली क्लास झालीच पाहिजेत. मग अशी अडचण आली ती भाऊ आम्हाला, तो हे आहे येऊलखेडचा पूल, तर इथून इथलं पाणी वाहत जाय, सांगूच नका. म्हणजे गाडी पण जायला मुश्किल होती. तर मग तरी पण आम्ही गाडी नेलती, म्हटलं क्लासला आपल्याला जाणंच आहे. मग आम्ही गाडी समोर नेली होती आणि आम्ही पैदल जात जाऊ म्हटलं, भाऊ याला आणावं लागणार आहे. मग गेलो समोर, तर बघा किती बाप रे बाप महापूर आलेला. मग माझी क्लास झाली. मग हे माझे मित्र आत क्लासमध्ये बसलेलो होतो आम्ही. मग मी आलो श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. मग आणि पहा इथला व्ह्यू कसा दिसतो. आणि मग आमची गाडी पडली बिमार. तर ही गाडी होती ती बिमार पडली होती. मग आम्ही हिला रिपेअर केलं. मग निघालो आमच्या घराच्या रस्त्याने. मग बघा तिथला कसा दिसतो व्ह्यू, कारण इथलं पाणी उतरलेलं होतं.